नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat B S M news. Divya Bharat B S M न्यूजमध्ये मी भागवत महाले आपले स्वागत करीत आहे. आजची ठळक बातमी. येडशी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची दुरावस्था, कर्मचाऱ्यांची राहण्याची गैरसोय, ग्रामपंचायतीने मंजूर केलेले ग्रामीण आरोग्य केंद्र कागदावरच. धाराशिव येथील जिल्हा परिषद अंतर्गत असलेले येडशी मधील प्राथमिक आरोग्य केंद्र मागील अनेक वर्षापासून दुरावस्थेचा सामना करत आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्रात नियुक्त केलेले वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी आपली ड्युटी रात्रंदिवस बजावत असतात, परंतु वैद्यकीय अधिकारी आपली ड्युटी पूर्ण करून आपल्या आराम कक्षात परत जात असतात, तर प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी जीव मुठीत घेऊन आपली ड्युटी बजावत असतात. येथील लसीकरण कक्ष, प्रतीक्षा कक्ष, लसीकरण विभाग, आरोग्य सहाय्यक कक्ष, शवगृह कक्ष यासारखे अनेक कक्षांची दुरावस्था झाली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या स्लॅबला चिरा पडायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे कधीही ते कोसळण्याची धोका निर्माण झाला आहे. त्यामध्ये कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. रुग्णही या ठिकाणी दाखल होत असल्यामुळे त्यांची पण चिंता वाढलेली आहे. येडशीमधील नागरिक, महिला, वृद्ध नागरिक तसेच जहागीर वडगाव, तेलगाव, सातेफळ, आळणी, कुमाळवाडी, गडदेवधरी, सोनेगाव, भानसगाव या गावातील व परिसरातील रुग्ण प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी रात्र दिवस ये जा करत असतात. या प्राथमिक आरोग्य केंद्राकडे कोणीही लक्ष देत नसल्याने लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तसेच येथे दिवस रात्र राहणाऱ्या कर्मचाऱ्यांची राहण्याची गैरसोय होत आहे. याची माहिती मिळताच YouTube channel Divya Bharat B S M न्यूजचे येडशी प्रतिनिधी सुभान शेख यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राची पाहणी केली. ग्रामस्थांच्या सांगण्यावरून या ठिकाणी केंद्राची पाहणी केली असता केंद्रात येणाऱ्या रुग्णांमध्ये भीतीचे वातावरण असल्याचे दिसून आले. यावेळी वरिष्ठ कार्यालयाला माहिती कळताच रुग्णांच्या सेवेसाठी छोटेसे छेड मारून सेवा सुरू करण्यात आली आहे. येडशी ग्रामपंचायतीने वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाऊन ग्रामीण आरोग्य केंद्र योजना ठरावात मंजुरी मिळाली आहे. मात्र ग्रामपंचायतीने फक्त कागदावरच मंजूर केली आहे, नुकतेच नावालाच मंजूर केले आहे, अशी चर्चा ग्रामस्थांमध्ये ऐकायला मिळत आहे. तरी आरोग्य केंद्रांनी आरोग्य केंद्राची दुरावस्था त्वरित दुरुस्त करून लोकांना सोयीसुविधा देण्यात याव्यात अशा प्रकारची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तरी वरिष्ठ पातळीवरील आरोग्य राज्यमंत्री आरोग्यमंत्री स्वतः येऊन धाराशिव तालुक्यातील येडशी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देऊन पूर्णपणे पा पाहणी करावी आणि या केंद्राचे कामकाज लवकरात लवकर सुरू करण्यात यावे अशी ग्रामस्थांकडून माहिती मागणी होत आहे.